नमस्कार, रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा आदिती शेतकरी कृषी केंद्रामध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. माझ्यासोबत नाव काय दादा आपलं?
अनिल वाळुंज.
आपण हा पाठीमागचा व्हिडिओ किती दिवसापूर्वी काढला होता?
50, 65, 55 दिवसापूर्वी.
आत्ता जवळपास 70 दिवसांचे बरडे झालेत, बरोबर आहे ना?
बरोबर बरोबर.
अजूनही प्लॉट कसा वाटतोय तुम्हाला?
एकदम हिरवागार.
एकदम हिरवागार. मित्रांनो, 70 दिवसांचे बरडे झाले तर आणखी 25 दिवस आपण 95 दिवसापर्यंत हा प्लॉट असाच ठेवणार आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, प्लॉट एकदम हिरवागार आहे. 70 दिवसांचा प्लॉट होऊन सुद्धा प्लॉट एकदम छान आहे. तुम्हाला कीड दिसते का प्लॉटवरती?
अजिबात नाही.
करपा?
अजिबात नाही.
काजळी?
अजिबात नाही.
झाडं कशी वाटलीत?
एकदम टवटवीत आणि
आणि पाठीमागची फवारणी तुम्हाला किती रुपयाची दिली होती ही?
फक्त 200 रुपयाची.
फक्त 200 रुपयाची फवारणी दिली होती. प्लॉट एकदम त्यांनी हिरवागार झाला, बघू शकतात. आता या ठिकाणी आणा बटाटे संख्या दाखवतो. हे एका खोडाचे बटाटे आहेत, हे दोन खोड आहेत. बटाट्यांची साईजही तुम्हाला दिसून येईल आणि संख्याही दिसून येईल. या ठिकाणी मित्रांनो बघू शकता, जवळपास अंड्याच्या आकाराच्या पुढे आहेत. त्याच्याच खाली लगोपाठ आणखी एक बटाटा आहे, 2-3 बटाटे आहेत. त्याच्याही खाली बघा मित्रांनो, हा चौथा बटाटा आहे. एकाच ठिकाणी हे 4 बटाटे आहेत. या ठिकाणी 4 बटाटे आहेत. या ठिकाणी साईज बघू शकता, जवळपास हा चेंडूच्या आकाराचा बटाटा आहे. सातवा बटाटा आहे. या ठिकाणी उकरा आता थोडंसं, 7 बटाटे आहेत. या ठिकाणी बघू शकता, परत एकाच ठिकाणी 2 बटाटे, 7 8, नाही ते तिकडचे आहेत. 8 बटाटे तर एकाच ठिकाणी आहेत, आणखी याच्या खाली असण्याची शक्यता आहे. हे बघा,
आहे आहे.
इथं या ठिकाणी 9वा बटाटा आहे. साईज जबरदस्त आहे. झाडे बघू शकता, जवळपास कमरा एवढं झाड आहे. प्लॉट एकदम जबरदस्त आहे. प्लॉटला संख्याही जास्त आहे. अजून 20 दिवस हा प्लॉट आपण काटेकोर पद्धतीने जपणारे, ठेवणारे, उत्पन्न याचं दाखवणारे. त्या ठिकाणी मित्रांनो हे एका खोडाचं बघू शकता, हे झाड तर उपटून घेऊयात म्हणजे अंदाज येईल. या ठिकाणी बघा मित्रांनो, बरड्यांची संख्या, साईज आणि बरड्यांची साईज पण जबरदस्त आहे. एकाच साईजचे हा इकडचा आहे जवळपास. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8. ते बरडे हातात घ्या बंधू. झाडाचा कलर, शायनिंग आणि बरड्यांची संख्या. किती बरडे आहेत हे?
8.
8 बरडे एका खोडाला. हिस्ट्री आहे मित्रांनो. उत्पन्न जबरदस्त निघणारे. साईज पण बघू शकता. चिरटा वगैरे काही वाटला का तुम्हाला?
अजिबात नाही.
बारीक भुकी काही वाटली का?
अजिबात नाही.
सेम साईजचे 8 बरडे आहेत. पुन्हा भेटूयात ह्याच प्लॉटमध्ये 10 दिवसांनी. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.